बाई, अ बाई, बाई, उठू का त्या पोरीले?
बबन राहू दे रे, राहू दे, नको उठू तिले, आत्ताच झोपली न ते.
लक्ष्मी, अ लक्ष्मी, झोपली काय? उठ ना बाई, उठ ना, चाल ना घुमाले जाऊ.
बबन राहू दे ना रे, राहू दे ना, कायले उठवतं तिले, झोपू दे ना.
लक्ष्मी चाल बाई चाल, मामासोबत चाल बरं घुमाले, मम्मीचं नाही ऐका लागत, चाल ना चाल.
अमाय बाई, खरंच उठवण ह्या तिले.
जाऊन पाताई, नाही तर उठवण तिले.
हो ना, आत्ता झोपली, दहा मिनिट नसन झाले आणि आता ह्या आला तिले उठवाले.
लक्ष्मी.
काहून रे बबन, कायले उठवलं तिले? आ इकडे घेऊन आला, झोपली होती न ते. झोपू दे ना, झोपू काहून नाही देत? काले तिची झोप खराब करत? आत्ताच तर झोपली होती ते, दहा मिनिट नसन झाले, आला तिले उठवाले.
काय बाई, आता लाड बी नाही करू काय मी? लाड करून राहिलो ना, करू दे ना मग.
हा काय, झोपल्यावरच तुले लाड करायचा दिसते काय? जेव्हा ते खेळत राहते तेव्हा नाही पकडत तिले, आणि जेव्हा ते झोपली राहते तेव्हाच तू पकडत ना, जाणून बुजून करतो तू, मला माहित आहे.
<laughs> काय बाई, काही म्हणतं काय मी जाणून बुजून करत? लाड करायचा आहे मले लक्ष्मीचा, लाड करतो मी.
लाड नाही करत तू, तंग करत तिले, झोपू नाही देत, तिची झोप खराब करत. लाड करतो न लाड करत, कायचा लाड करून राहिला तू? झोपेतून उठवत, तिची झोप खराब करत ना. माहित आहे ना तुले ते पाळण्यात झोपते म्हणून. आ आणि आपल्या घरी पाळणा नाही आहे, पाळणा बांधायचाच आहे. तुले म्हटलं पाळणा बांधून दे तर गेला बाहेर. पाळण्यात झोपते ते, पाळण्यात तिले झोप लागते तर तू बी नाही ऐकत. जबरदस्ती झोपून दिलं तिले कसं मसं तर तू आला तिले उठवाले.
बरं ठीक आहे ना, मी न उठवलं तर मीच झोपून देईन. लक्ष्मी चालतं का बाई घुमाले बाहेर मामासोबत? चल ना बाहेर जाऊ.
बबन ऐकत जाणं रे, ऐकत जाणं, कायले घुमवत असन तिले? आई सांग ना बबनले, ऐकत नाही ना. काय झालं बबिता, आता काय झालं? आई सांग ना बबनले समजावून, ऐकत नाही ना तो. आत्ताच लक्ष्मी झोपली होती, आला बाहेरून अन पकडलं तिले, झोपू नाही देत ना काही नाही. जेव्हा पाय तेव्हा उठवतच राहते, उठवतच राहते. बबन, अ बबन झोपू दे ना रे, झोपू दे ना. आई ह्या पाय इथे येऊन बसला. बबन काय होय, कायले त्रास देऊन राहिला बाईले?
लक्ष्मी बाई, बाहेर जाऊ आपण घुमाले. चॉकलेट खाशील काय? चॉकलेट, डेअरी मिल्क, किटकॅट. बाई बिस्किट खाईन, ट्वेंटी ट्वेंटी मोनॅको. जाऊ हा बाई आपण दुकानात जाऊ घुमाले.
बबन ऐकायला येते तुले मी काय म्हणून राहिली?
बाई काय म्हणते नानी, ऐकायला आलं काय मग? काय म्हणते नानी?
बबन इकडे पाय ना, इकडे पाय, आई काय म्हणते.
काय रे, तुला ऐकायला नाही येत काय आई काय म्हणते?
अं, काय म्हणते बाई आई?
पाय हो आई पाय, किती बेश्रम आहे या. ऐकायला गेलं त्याले तरी पाय किती नाटक करून राहिला. ऐकायला नाही आलं काय तुले? कायले जास्तीचा नाटक करून राहिला? काऊन रे बबन, काऊन काऊन त्रास देऊन राहिला तू? झोपत नाही ते, खाली झोप नाही लागत लक्ष्मीले. आता तुझे बाबा गेले दोरी आणाले, दोरी आणन तेव्हा पाळणा बांधा लागन. मोठ्या यानं झोपवलं तिले, चिडचिड करत होती झोपासाठी. हो नाही, आणि याले मजाकच वाटते. बाई म्हणते माया पोरीला नको पकडू ना, माया पोरीचा लाड नको करू. मी म्हणतो काय तुले लाड नको करू, पण तू त्रास काऊन देता? जेव्हा खेळत राहते तेव्हा इकडे तिकडे घुमतं तेव्हा नाही पकडत तो. जेव्हा ते झोपली राहीन, जेव्हा ते पेत राहीन तेव्हाच तिले त्रास देते. झोप नाही झाली म्हणजे किती चिडचिड करते ते, मलेच त्रास देते ना मग. तुले काय आहे, उठवतं ना चालला जातं, घेऊन जाय तुझ्यासोबत नाही तर.
लक्ष्मी चालतं का बाई? आ, चाल मामासोबत चाल घुमाले गाडीवर.
हा इथंच ठेवा लागन तिले, मोठी होऊ दे, तुझ्याच घरी ठेवतो तिले मी. घुमवजो मग गाडीवर, काय घोड्यावर घुमवजो. राहू दे रे राहू दे, काले रडकुंडी आणतो तिले. हो नाही, सांगा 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 सांगा, ऐकतच नाही या. त्याले लेकरं होईन ना तेव्हाच त्याले समजन.
<laughs> तेव्हा तर तेव्हा पाहू.
तेव्हाच तेव्हा पाहू म्हणतं, तुले लेकरं झाले पाहिजे, तुझ्या लेकराला नाही झोपू देणार मग मी.
<laughs> गावावरून येशील काय बाई मग उठवाले? <laughs> आ, एक दिवस आले एक दिवस जायला लागते. <laughs> तुला येपर्यंत तर माझ्या लेकराची झोप येऊन नाही.
काऊन रे आज कामाला नाही जात काय तू? जाणं कामाला जाय जाय बरं.
नाही ना बाई, आज काही इच्छा नाही आहे कामाला जायची. मी म्हटलं आजचा दिवस घरीच राहतो.
<laughs> घरी काले राहतं तू, घरी काले राहतं, मले मॅड कराले.
हो ना बाई, आता लय दिवसाची आले, आता मी म्हटलं आता काही जात नाही बाई आहे तर. आता तू जोपर्यंत घरी आहे तोपर्यंत मी काही जात नाही एक दीड महिना.
हा काय चांगलं आहे ना मग, सगळे कामं तुलेच करायला लावतो ना मी. आईले नाही सांगत, माये सगळे कामं तुलेच करायला लावून.
<laughs> बरं बरं ठीक आहे ना, चालते चालते. अन मग कामाला कोण जाईन? लक्ष्मी जाईन काय?
रडते रे रडते रे, नको रडू तिले. बाई ये मा लक्ष्मी ये, नानी जवळ ये, झोपू नाही देत मामा, पागल मामा आहे, मारू आपण मामाले. चांगलं वाटते तुले है ना आता, रडली ते तर चांगलं वाटते.
घे आई पकड, रडून राहिली आहे.
घे आई पकड, रडून राहिली म्हणतं, पकड ना आता, पकड ना.
लक्ष्मी काय झालं बाई, काय झालं मग? मामानं मारलं बाईले, मारलं बाई मग काय पाहता आता तिले, रडवलं ना.
<laughs> अहो बाई, मी ना काय रडवलं, मी तर चुपचाप घेऊन बसलो होतो तिले. झोप ना बाई लक्ष्मी, झोपा आता.
हा ते झोपते आणि तू ये मग तिले उठवाले, तेच काम आहे ना तुले.
बाई रडली तर रडली.
हा रडली तर रडली, आता तू चालला जाशील कामाले आणि पहा कोणाला लागते आता, मलेच पहा लागन.
आई आहे ना, आई आहे, दारा आहे, पान लावजो.
बबन चाल रे कामाले.
अ, हो हो आलो.
गण्या थांब रे थांब.
मी नाही आजी, मला आईजवळ जायचं आहे. मी नाही.
गण्या थांब ना, ऐकायला नाही येत काय? थांबून जाय. गण्या थांब ना, कुठं जाता तू एकटा?
मी नाही, मला आईजवळ जायचं आहे. आईनं मला नेलं नाही, मला आईजवळ जायचं आहे.
गण्या थांब ना रे थांब ना, ऐकायला नाही येत काय?
मी नाही आजी, मला आईजवळ जायचं आहे. मी आईजवळ जातो, मला आईजवळ जायचं आहे.
अमाय, शांता मावशी कोण गण्याच्या मागं धावून राहिली?
गण्या थांब ना रे थांब ना.
सोडा ना, सोडा ना, मले आईजवळ जायचं आहे. सोडा ना श्यामची आई, सोडा ना, मले आईजवळ जायचं आहे, सोडा ना.
काय झालं काकू याले, काय म्हणते? अव काही नाही, त्याले बबिताची आठवण आली. ताई आई आई, आई जवळ जायचं आहे, आई जवळ जायचं आहे, लक्ष्मी जवळ जायचं आहे, असाच नादा लावला यानं. आता याले म्हटलं पैसे नाही आहे म्हटलं आपल्या जवळ, आज नाही जाऊ, जाऊ म्हटलं उद्या. नाही म्हणते मला आत्ताच जायचं आहे. आता तू सांग, मी घर सोडून कशी जाईन याच्यासोबत? हा घरी कोणी नाही आहे, याचे बाबा नाही आहे, दादा नाही आहे, अशी कशी चालली जाईन मी? काही समजत नाही याले. याले म्हणतो जाऊ आपण, दादाले घरी येऊ दे, बाबाले घरी येऊ दे, मग जाऊ म्हणतो, तर ऐकत नाही आहे. नाही मले जायचं आहे, नाही मले जायचं आहे, पैदल निघाला एकटाच, कुठं जाते काय माहीत. अम्माय पैदल? हो ना, आता एवढा मोठा झाला काय ह्या पैदल जाता येते याले? सांग आता रस्ता माहीत आहे का याले, कुठं जा लागते, काय जा लागते, कसं जा लागते? हा आणि पैदल जातो म्हणते मी.
मग चालत काऊन नाही? अहो मी म्हटलं आईजवळ जायचं आहे, आईजवळ जायचं आहे, चाल ना आजी, चाल ना आजी, तर चालत बी तर नाही.
गण्या मी किती वेळची समजावून सांगून राहिली तुले, जाऊ जाऊ, आजच्या दिवस थांबून जाय, उद्या जाऊ. हा घरी आता दादा नाही आहे, दादाले घरी येऊ दे, पैसे मागू मग दादाले, आता पैसे नाही आहे ना माझ्याजवळ.
अम्मा बाई गावाला जातो म्हणते ना आई जवळ. मी म्हटलं शांता मावशी काऊन धावून राहिली गण्याच्या माग.
हो ना, शाळेतून आला तेव्हापासून आई आई आई, आई जवळ जायचं आहे, आई जवळ जायचं आहे, जातो म्हणते, मीच जातो एकटा असं म्हणून राहिला या. सांग आता.
गण्या असं एकटं नाही जा लागत, आ? पैदल पैदल जात, कोणी उचलून घेऊन जाईन ना तुले.
हो ना, समजत नाही गण्याले, एकटाच जाते. हा लहानच आहे ना तू.
पाय रे गण्या, काय म्हणते आत्या, एकटा नको जात जाऊ, चोरून येते म्हणते उचलून. हो ना, असं एकटा नाही घुमा लागत कुठेही.
मले आईजवळ जायचं आहे ना, अन आईनं नेलं नाही मले, काल चालली गेली मले टाकून. मले नेऊन दे आजी आईजवळ, मला आईजवळच जायचं आहे.
गण्या जाऊ ना. अं, शांता काकू, आज गाड्या बंद आहे ना, माहित नाही आहे काय? आज गाड्या बंद आहे.
काय बोलतो प्रीती ताई, आज गाड्या बंद आहे? मला तर माहीतच नाही, पेपरात आलं काय?
अव रुपा, चुपचाप राह ना, मजाक करून राहिली ना मी, इथेही नाही समजत तुले तर.
अच्छा, मजाक करून राहिली काय? हो रे गण्या, गाड्या बंद आहे आज, आज काय जाऊ नको, उद्या जातो आजी सोबत.
अं, चाल मग गण्या, घरी जाऊ. ऐकायला आलं ना आता गाड्या बंद आहे म्हणते, कायच्यानं जाऊ मग आपण? उद्या उद्या चालू आहे गाड्या, उद्या चाललो जाऊ एसटीनं.
आजी खरंच म्हणून राहिली ना तू चालशील ना मग उद्या?
हो ना, चालन ना मी, चालन. चाल मग आता घरी चाल.
हा चाल.
अं, घेऊन जा मग मावशी आता याले.
अं, चाल मग, चाल चाल.